तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण वर्ग दहावा मॅथ वन मधील चॅप्टर फोर Financial Planning अर्थनियोजन यावर जे काही महत्वाचे प्रश्न, परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचे प्रश्न जे काही आपण इथे आज घेणार आहोत. तर Financial Planning मध्ये आपल्याला बऱ्याच काही गोष्टी आहेत की आपल्याला जीएसटी काढायचा असतो, जीएसटी काढणे, त्याच्यानंतर सीजीएसटी काढणे, एसजीएसटी काढणे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला अजून <clears throat> मूळ किंमत काढणे, त्याच्यानंतर दलाली आहे, असे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला चार जे काही दोन भाग दिलेले आहेत त्याचे, तर त्यावर आधारित आपण काही निवडक प्रश्न या व्हिडिओमध्ये आज कव्हर करणार आहोत. तर यासाठी आज घेतलेला आपण जो काही पहिला प्रश्न आहे की on certain article if rate of C G S T is nine percent, तर आपल्याकडे इथं सीजीएसटीचा दर नऊ टक्के दिलेला आहे. Then what is the rate of S G S T, तर आपल्याला इथे एसजीएसटीचा दर काढायचा आहे आणि त्यानंतर what is the rate of G S T, आणि आपल्याला जीएसटीचा दर सुद्धा इथे शोधायचा आहे. तर आपण हे उत्तर काढत असताना सर्वप्रथम काय करू की आपल्याकडे रेट ऑफ सीजीएसटी आपल्याला माहिती दिलेला आहे किती, नऊ टक्के. म्हणून आपल्याला हे माहिती आहे की सीजीएसटी आणि एसजीएसटी हे इक्वल असतं, म्हणून आपण सीजीएसटी आणि एसजीएसटी आर इक्वल, हे कसे आहेत, इक्वल आहेत. म्हणून आपल्याला सीजीएसटीचा दर माहिती आहे किती आहे, नऊ टक्के, म्हणून एसजीएसटीचा सुद्धा किती होईल मग नऊ टक्के होईल, कारण आपल्याला हे दोन्ही इक्वल असतं. आता त्यानंतर आपल्याला जीएसटीचा दर काढायचा आहे. मग जीएसटीचा दर काढण्यासाठी आपण काय करू की आपल्याला जीएसटी बरोबर दोन गुणिले सी जीएसटी अशाही पद्धतीने काढता येईल, किंवा असंही घेता येईल आपल्याला की सीजीएसटी बरोबर जीएसटी छेदामध्ये दोन, या दोन्हीपैकी एक पद्धत आपल्याला इथे वापरायची आहे. तर आपण इथे ही पद्धत जर वापरली तर दोन गुणिले सीजीएसटी ची किंमत आपल्याला नऊ टक्के माहित आहे, नऊ आणि नऊ दोन्ही अठरा टक्के, मग आपल्याकडे जीएसटी किती मिळाला, अठरा टक्के मिळाला. किंवा जर या सूत्राचा वापर केला आपण तर आपल्याला इथे सीजीएसटीचा दर नऊ टक्के दिलेला आहे, जीएसटी छेदात दोन, नंतर या दोन्हीचा आपल्याला गुणाकार करायचा आहे, म्हणजेच आपलं जीएसटी बरोबर नऊ दोन्ही अठरा टक्के उत्तर येतं. तर या दोन्हीपैकी आपल्याला कोणती एक पद्धत वापरून हे आपल्याला उत्तर काढता येतं. तर हे अशा पद्धतीने आपल्याला फक्त सीजीएसटी आणि एसजीएसटी हे इक्वल असतं आणि या दोन्हीची बेरीज म्हणजेच आपलं जीएसटी असतं, हे आपल्याला इथे लक्षात असायला पाहिजे.
तर यामध्ये आज आपण प्रश्न क्रमांक दुसरा घेतलेला आहे की M S Real Paint sold two tins. तर यांनी दोन डबे, लस्टर पेंट्स, यांनी कलरचे दोन डबे काय केलेले आहेत? विकलेले आहेत. आणि टॅक्सेबल व्हॅल्यू ऑफ इच, तर प्रत्येकाची जी काही आपली करपात्र किंमत आहे, टॅक्सेबल व्हॅल्यू is दोन हजार आठशे रुपये दिलेली आहे. आणि if the rate of G S T, आणि जीएसटीचा दर इथे आपल्याला दिलेला आहे अठरा अठ्ठावीस टक्के. तर then find the amount of C G S T and S G S T charge in the tax invoice. तर आपल्याला इथे या मध्ये सीजीएसटी आणि एसजीएसटीचं जे काही अमाऊंट जिथं आपल्याला दाखवलेलं असेल त्यामध्ये, तर ते आपल्याला इथे शोधायचे आहे. तर आपण इथे हे उत्तर काढत असताना सर्वप्रथम काय करू की आपल्याला दोन डबे दिलेले आहेत की टू टिन्स. तर आपल्याकडे एकाची किंमत किती? अठ्ठावीसशे आहे. तर आपल्याला दोन डबे दिलेले आहेत म्हणून टू टिन्स गुणिले आपण अठ्ठावीसशे करू, म्हणजे अठ्ठावीस दोन्ही आपलं छप्पन्न येईल की दोन हजार सहाशे रुपये आपली काय झाले तिथे टॅक्सेबल याची व्हॅल्यू झालेली आहे. तर the rate of G S T, मग आता जीएसटीचा दर काय आहे? तर the rate of the rate of G S T अठ्ठावीस टक्के आपल्याला दिलेला आहे. तर यावरून आपण अठ्ठावीस पाच हजार सहाशे वरील अठ्ठावीस टक्के जीएसटी इथे आपल्याला काढायचा आहे. मग इथे व्हॅल्यू ऑफ जीएसटी बरोबर जीएसटी ची रक्कम काढायची आपल्याला, तर पाच हजार सहाशे गुणिले अठ्ठावीस छेदामध्ये शंभर. मग हे दोन झिरो आपण इथे कॅन्सल करू आणि जे काय आपले उरलेला भाग आहे आपला छप्पन्न गुणिले अठ्ठावीस चा आपल्याला इथे गुणाकार करायचा आहे. मग या दोन्हीचा आपल्याला गुणाकार करून घेऊ इथे आपण. मग काय गुणाकार येईल आपल्याकडे? तर छप्पन्न गुणिले अठ्ठावीस चा गुणाकार आठ सहा अठ्ठेचाळीस, आठ पाच चाळीस चौवेचाळीस, बे सहा बारा, अकराशे वीस, आठ सहा पंधराशे अडुसष्ट याचा गुणाकार येतो. पंधराशे अडुसष्ट रुपये काय झाले आपल्याला हे जीएसटी झाला. तर इथे आपल्याला काय करायचं आहे की सीजीएसटी काढायचं. मग सीजीएसटी काढण्यासाठी सीजीएसटी बरोबर जीएसटी छेदामध्ये दोन, परत पंधराशे अडुसष्ट छेदामध्ये दोन, मग बे सत चौदा, बे आठ सोळा, बे चौक आठ, सातशे चौऱ्याऐंशी झाला. सीजीएसटी आपल्याला किती मिळाला? सातशे चौऱ्याऐंशी. त्यानंतर आपल्याला एसजीएसटी काढायचं आहे. मग एसजीएसटी आणि सीजीएसटी आपलं इक्वलच असतं म्हणून ते सुद्धा किती येईल? सातशे चौऱ्याऐंशी रुपये येईल. तर आपल्याला हे दोन गोष्टी इथे दाखवायच्या होत्या, तर आपल्याला त्या दोन गोष्टी मिळालेल्या आहेत. तर ते किती आहेत? सातशे चौऱ्याऐंशी, सातशे चौऱ्याऐंशी. सर्वप्रथम एका डब्याची किंमत आपल्याला दिलेली होती, दोन डबे असल्यामुळे आपण त्याचा गुणाकार केला आणि अठ्ठावीस टक्के त्यावरील जीएसटी काढला आणि त्याचे दोन भागामध्ये विभागणी केली. तर या पद्धतीने आपण हा दुसरा प्रश्न पाहिलेला आहे. तर पुढील प्रश्न.
तर यासाठी आपण आता तिसरा प्रश्न इथे घेतलेला आहे की the total value of with G S T of remote controlled toy car is सतराशे सत्तर. Rate of G S T is, आपल्याला जीएसटीचा दर अठरा टक्के दिलेला आहे. तर आपल्याला इथे फाइंड the taxable value, इथे आपल्याला करपात्र किंमत काढायची आहे. त्यानंतर सीजीएसटी आणि एसजीएसटी इथे आपल्याला शोधायचे आहे. तर इथे आपल्याला करासहित किंमत दिलेली आहे. इथे आपल्याला taxable value with G S T हे दिलेलं आहे. Taxable value with with G S T बरोबर सतराशे सत्तर आणि rate of G S T rate of G S T बरोबर दिलेला आहे अठरा टक्के. तर आपल्याला काय करायचे आहे? टॅक्सेबल व्हॅल्यू काढायचे आहे. मग आपण इथं असं घेऊ की suppose let the taxable value taxable value is equal to X. तर आपण त्यासाठी एक्स हे काय घेतलेलं आहे? करपात्र किंमत इथे एक्स आपण मानली. तर आपल्याला यावरती अगोदर अठरा टक्के जीएसटी काढायचा असतो. मग इथे आपण व्हॅल्यू ऑफ जीएसटी बरोबर एक्स गुणिले अठरा छेदात शंभर बरोबर हे अठरा एक्स छेदामध्ये शंभर, याला जर आपण दोनने भाग दिला तर आपल्याला बे नऊ अठरा आणि बे पंचे दहा म्हणजे पन्नास, नऊ एक्स छेदात पन्नास आपल्याला मिळते. तर हा झाला आपला जीएसटी ची व्हॅल्यू झाली. आता आपल्याला काय करायचं आहे की जीएसटी ची व्हॅल्यू झालेली आहे, मग हे जीएसटी ची व्हॅल्यू आपल्याला यामध्ये टॅक्सेबल व्हॅल्यू विथ जीएसटी मध्ये ऍड करायची. म्हणजेच आपल्याला काय करावं लागेल की आता taxable value taxable value with G S T with G S T बरोबर परत taxable value plus G S T अशा प्रकारे आपण मांडलेलं आहे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे की टॅक्सेबल व्हॅल्यू जीएसटी आपल्याला माहिती आहे सतराशे सत्तर रुपये आहे, बरोबर. यानंतर आपण मानलेली टॅक्सेबल व्हॅल्यू एक्स आहे आणि प्लस आपल्याला काय करायचं आहे, इथे जीएसटी घ्यायचा आहे नऊ एक्स छेदामध्ये पन्नास. आता आपण हे व्यवस्थित सोडवल्याच्या नंतर आपल्याला टॅक्सेबल व्हॅल्यू इथे मिळेल. एक्स ची किंमत मिळाली म्हणजे आपल्याला टॅक्सेबल व्हॅल्यू मिळेल. मग सतराशे सत्तर बरोबर पन्नास ने एक्स ला गुणाकार केला आपण हा दोन्हीचा, तर पन्नास एक्स भेटेल अधिक नऊ एक्स छेदामध्ये पन्नास ला पन्नास. आता आपण हे पन्नास आणि सतराशे सत्तरचा गुणाकार करू आणि याची बेरीज करू, म्हणजे एकोणसाठ एक्स बरोबर सतराशे सत्तर गुणिले पन्नास.
आणि आता आपल्याला इथे याला आपण सरळ मांडून घेऊ की एक्स बरोबर सतराशे सत्तर गुणिले पन्नास छेदामध्ये एकोणसाठ. आता हे एकोणसाठ असे आहेत की तिथे आपल्याला कशाने भाग जाणार नाही. मग आपण एकोणसाठचाच पाढा घेऊ. एकोणसाठ एक एकोणसाठ त्रिक एकशे सत्याहत्तर होतात आणि झिरोला झिरो. मग एक्स बरोबर तीस गुणिले पन्नास म्हणजेच पाच त्रिक पंधरा आणि हे दोन शून्य, तर आपल्याला एक्स ची व्हॅल्यू किती मिळालेली आहे? पंधराशे मिळालेली आहे. तर आपली टॅक्सेबल व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला? पंधराशे रुपये मिळालेली आहे. आता आपण इथे टॅक्सेबल व्हॅल्यू काढलेली आहे की टॅक्सेबल व्हॅल्यू बरोबर एक्स बरोबर किती आलं आपलं? पंधराशे रुपये. आता आपल्याला जीएसटी ची रक्कम काढायची आहे. मग आता आपण जीएसटी साठी काय करू की आपण सतराशे सत्तर मधून पंधराशे वजा करू, म्हणजे येईल आपल्याकडे दोनशे सत्तर. जीएसटी आपला दोनशे सत्तर आला. नंतर आपल्याला सीजीएसटी काढायचा आहे. मग सीजीएसटी बरोबर दोनशे सत्तर छेदामध्ये दोन, जीएसटी छेदात दोन, म्हणजेच बे एक बे, बे त्रिक सहा, बे पंचे दहा. मग आपल्याला सीजीएसटी एकशे पस्तीस मिळाला आणि एसजीएसटी सुद्धा किती मिळाला आपल्याला? मग एसजीएसटी सुद्धा आपल्याला एकशे पस्तीस मिळेल. तर आपल्याला अशा पद्धतीने टॅक्सेबल व्हॅल्यू काढायची आणि त्यावरून सीजीएसटी आणि एसजीएसटी आपल्याला काढायला सोपं जातं. तर आपण टॅक्सेबल व्हॅल्यू काढण्यासाठी अगोदर एक्स मानलं, त्यानंतर इथे आपण व्हॅल्यू ऑफ जीएसटी, जीएसटी ची किंमत काढून घेतली आणि त्यानंतर जीएसटी ची आणि टॅक्सेबल व्हॅल्यूची बेरीज केली. मग आपल्याला इथे एक्स ची किंमत निघाली आणि जी एक्स आपण टॅक्सेबल व्हॅल्यूसाठी मानलेला होता त्याला आपण नंतर जीएसटी काढण्यासाठी with G S T, taxable value with G S T आणि टॅक्सेबल व्हॅल्यू याची वजाबाकी केली तर आपल्याला त्याचा जीएसटी मिळाला. तर आपण आता पुढील प्रश्न पाहू. तर यामध्ये आपण प्रश्न क्रमांक चार घेतलेला आहे की Chetana Stores paid total G S T of rupees, की चेतना स्टोअर यांनी जे काही टोटल जीएसटी पे केलेला आहे तो आहे एक लाख पाचशे at the time of purchase, की त्यांनी ज्यावेळेस जे काही खरेदी केली असेल त्यावेळेस त्यांनी हा काय केलेला आहे, टॅक्स भरलेला आहे आणि त्यांनी त्यावरती कलेक्टेड, त्यावरती त्यांनी जो काही जीएसटी मिळवला तर एक लाख बावीस हजार पाचशे मिळवलेला आहे at the time of sale, विक्रीच्या वेळी. तर त्यांनी जी ही विक्री केलेली आहे एक जुलै दोन हजार सतरा ते एकतीस जुलै दोन हजार सतरा या काळात केलेली आहे. आणि तर आपल्याला त्यांनी जे काही जीएसटी पेबल केलेलं आहे ते आपल्याला इथून शोधायला सांगितलेलं आहे. तर इथे आपल्याकडे उत्तरामध्ये आपल्याला ज्यावेळेस पेबल जीएसटी काढायचा असतो त्यावेळेस त्याचं जे काही पेबल जीएसटी बरोबर output tax, output tax minus input tax असा एक फॉर्म्युला असतो, इनपुट टॅक्स क्रेडिट. तर आपल्याला इथे जे काही आउटपुट टॅक्स आहे, म्हणजे त्यांनी इथे कलेक्ट केलेला जो काही टॅक्स आहे तो आणि खरेदी करताना जो काही त्यांनी दिलेला आहे त्याला इनपुट टॅक्स म्हणतात. मग त्यांचा input tax input tax of Chetana Stores Chetana Stores यांचा जो काही इनपुट टॅक्स आहे, किती आहे तो इनपुट टॅक्स? एक लाख पाचशे रुपये. आणि त्यांनी जो काही कलेक्ट केलेला आहे तो किती आहे? म्हणजे त्यांचा आउटपुट टॅक्स आउटपुट टॅक्स बरोबर एक लाख बावीस हजार पाचशे रुपये हे झाले. तर यावरून आपल्याला काय करायचं की हा फॉर्म्युला इथे वापरायचा आहे. या फॉर्म्युलेनुसार पेबल जीएसटी बरोबर आउटपुट टॅक्स, त्यांचा आउटपुट टॅक्स किती आहे? एक लाख बावीस हजार पाचशे मायनस इनपुट टॅक्स किती आहे? एक लाख पाचशे. तर या दोन्हीची वजाबाकी करायची आपल्याला, मग आपल्याला पेबल जीएसटी मिळून जाईल की आता हे पाचशे आणि हे पाचशे गेले, मग किती राहील आपल्याकडे? एक लाख बावीस हजार पाचशे आणि एक लाख पाचशे म्हणजे इथे येईल आपलं बावीस हजार उत्तर येईल. किती येईल? बावीस हजार रुपये. तर अशा पद्धतीने आपल्याला पेबल जीएसटी काढायचा असतो. येथे प्रश्न क्रमांक पाच आपल्याला आपण घेतलेला आहे की if fifteen shares, पन्नास शेअर्स यांची जी काही फेस व्हॅल्यू आहे ही आहे शंभर रुपये प्रत्येकाची दिलेली आणि are purchase from M V म्हणजेच मार्केट व्हॅल्यू, त्याचा जो काही बाजार भाव आहे तो दिलेला आहे आपल्याला एकशे वीस रुपये. तर इथे आपल्याला फाइंड the sum invested, तर इथे आपल्याला एकूण गुंतवणूक इथे काढायची आहे. म्हणजे पन्नास शेअर्स खरेदी केलेली आहेत, दर्शनी किंमत शंभर रुपये दिलेली आणि बाजार भाव एकशे वीस रुपये दिलेला आहे. तर कुठलाही शेअर्स खरेदी आपल्याला जर करायचा असेल तर तो बाजार भावाने करावा लागतो. म्हणजेच आपल्याला इथे काय करावं लागेल की एकूण इन्व्हेस्टमेंट काढण्यासाठी की sum invest sum invested is equal to आपल्याला काय करावं लागेल की नंबर ऑफ शेअर्स, की शेअर्सची संख्या किती आहे? पन्नास, म्हणजे नंबर ऑफ शेअर्स इंटू गुणिले बाजारभाव म्हणजेच मार्केट व्हॅल्यू. यानुसार आपल्याला एकूण गुंतवणूक इथे काढता येईल. मग नंबर ऑफ शेअर्स किती आहेत आपले? पन्नास, आणि बाजारभाव किती आपल्याकडे? एकशे वीस रुपये. मग इथे आपण हा एक झिरो आणि हा एक झिरो, दोन झिरो घेऊ आणि बारा पंचे साठ म्हणजे सहा हजार रुपये. हे काय होईल आपलं सम इन्व्हेस्टेड चं उत्तर येऊन जातं. दोन मार्कासाठी येणारा हा प्रश्न खूप महत्वाचा आहे आणि काढण्यासाठी सुद्धा खूप म्हणजे सहज आणि लवकर येईल, समजण्यासारखा प्रश्न आहे. यानंतर याच टाईपचा आपण पुढील प्रश्न पाहू.
आपण क्वेश्चन नंबर सहा, प्रश्न क्रमांक सहा इथे घेतलेला आहे की if you want to purchase fifteen shares, की आपण इथे पन्नास शेअर्स खरेदी केलेले आहेत आणि त्याचा एम व्ही मार्केट व्हॅल्यू बाजार भाव सुद्धा पन्नास रुपयेच आहे. तर आपल्याला what is the total amount to be paid, तर आपण इथे किती रुपये पे केलेले आहेत, म्हणजेच आपण किती रुपये गुंतवलेले आहेत असं इथे विचारलेलं आहे. मग इथे सुद्धा आपल्याला उत्तर लिहित असताना काय करायचं की पहिलं आपण एम व्ही बरोबर पन्नास रुपये, त्यानंतर number of shares, number of shares बरोबर सुद्धा काय दिलेले, पन्नास दिलेले. मग इथे आपल्याला सम इन्व्हेस्ट, सम इन्व्हेस्ट बरोबर number of shares, number of shares into market value. मग नंबर ऑफ शेअर्स किती आहेत आपल्याकडे? नंबर ऑफ शेअर्स पन्नास आहेत आणि त्याची मार्केट व्हॅल्यू सुद्धा किती आहे? पन्नासच आहे. मग इथे सुद्धा दोन शून्य दोन शून्य घेऊन टाका आणि पाच पाच पंचवीस, म्हणजे आपल्याकडे पंचवीसशे रुपये आपलं काय येईल? सम इन्व्हेस्टेड येईल. तर दोन मार्कासाठी येणारा आपला हा असा प्रश्न आपल्याला येऊ शकतो. क्वेश्चन नंबर सात, आपल्याकडे फेस व्हॅल्यू आपल्याला शंभर दिलेली आहे आणि इथे प्रीमियम आपल्याला पासष्ट रुपये दिलेला आहे. तर इथे मार्केट व्हॅल्यू आपल्याला इथे शोधायची आहे. बाजार भाव काढायचा आहे, दर्शनी किंमत दिलेली आहे आणि प्रीमियम म्हणजे तो शेअर्स आपल्याला कशावरती आहे, तर तो ऍट पर असल्यामुळे आपल्याला इथे हे पासष्ट रुपयाला तो शेअर्स म्हणजे एक्स्ट्रा दिलेले आहेत. म्हणून आपल्याला इथे बाजार भाव काढण्यासाठी आपण काय करू की मार्केट व्हॅल्यू बरोबर फेस व्हॅल्यू प्लस प्रीमियम, यानुसार आपल्याकडे शंभर अधिक पासष्ट, मग काय होईल एकशे पासष्ट रुपये. ही कशाची किंमत झाली आपल्याकडे? तर market value of market value of shares एकशे पासष्ट रुपये, शेअर्स is एकशे पासष्ट रुपये. तर आपल्याला अशा पद्धतीने मार्केट व्हॅल्यू फेस व्हॅल्यू दिलेली असेल तर प्रीमियम किंवा डिस्काउंट किंवा ऍट पर अशा प्रकारचे जे काही शेअर्स असतात तर त्या पद्धतीने आपल्याला हे असे काढता येत असते. येथे आपल्याला complete the table, question number आठ मध्ये आपण कंप्लीट the table अशा प्रकारचा एक दोन मार्कासाठी आपल्याला टेबल दिलेला असतो. तर इथे आपल्याला या टेबलमध्ये सिरियल नंबर म्हणजे अनुक्रमांक एक दोन तीन असे आपल्याला तीन दिलेले आहेत. फेस व्हॅल्यू आपल्याला इथे दर्शनी किंमत दहा पंचवीस आणि इथे रिकामी जागा सुटलेली आहे. शेअर ॲज is at म्हणजे प्रीमियमवर सात, अधिमूल्यावर येतो सात रुपयाने, इथे आपल्याला सोडून दिलेले आहे आणि इकडे सोळा दिलेले आहे. त्यानंतर ऍट पर आणि रुपये इथं पाच दिलेला आहे. तर ऍट पर म्हणजे सममूल्य आणि काही आपल्याला डिस्काउंट मध्ये सुद्धा येतात, म्हणजे अवमूल्यावरती शेअर्स येत असतात. तर आपल्याकडे पहिला जो दिलेला आहे आपल्याला तर इथं त्याची फेस व्हॅल्यू आहे दहा रुपये.
आणि प्रीमियम म्हणजे तो अधिमूल्यावर आहे, म्हणजे दहा अधिक सात म्हणजे सतरा. तर मार्केट व्हॅल्यू किती होईल त्याची? सतरा रुपये होईल. म्हणजे या बॉक्समध्ये आपल्याला सतरा रुपये घेता आले. आता इथे आपल्याकडे फेस व्हॅल्यू पंचवीस आहे आणि मार्केट व्हॅल्यू सोळा आहे, म्हणजे फेस व्हॅल्यू दर्शनी किमतीपेक्षा बाजारभाव कमी आहे, म्हणजे तो शेअर्स अवमूल्यावर जात असतो, म्हणजे आपल्याला इथे डिस्काउंट उत्तरी लागतो, डिस्काउंट वरती तो शेअर्स गेलेला आहे. आता इथे आपल्याकडे बाजारभाव पाच दिलेला आहे आणि तो शेअर्स ऍट पर म्हणजे सममूल्यावर आहे, म्हणजे दोन्ही बाजारभाव सारखा आणि दर्शनी किंमत सुद्धा सारखी, म्हणजे इथे आपल्याला पाच घेता येते. अशा पद्धतीने दोन मार्कासाठीचा चार्ट आपल्याला पूर्ण करता येतो.